नमस्कार, मी Pritesh Kavale स्वागत करतो आपल्या Pritesh Kavale vlogमध्ये आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना आपले हे वर्ष पुढील सुख समृद्धीचं आणि यशोमय जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करतो. आजचा जो आपला ब्लॉग असणार आहे तो असणार आहे सासरवाडीचा ब्लॉग असणार आहे, कारण गुढीपाडव्याच्या निमित्त जावयाला बोलवलेलं आहे खास सासरवाडी. सासरवाडी बोलवलेलं आहे जावयाला, त्या निमित्ताने सासरवाडीला चाललेला आहे जावई. बघूया, तर आपटा या गावात जावई चाललेले आहेत, तरी कंटिन्यू करत राहा आणि पाहत राहा Pritesh Kavale vlog. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आपट्या फाट्यावर पोहोचलेलो आहे. थोडंसं काहीतरी न्यायला पाहिजे म्हणून या विचार चाललेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्या फाट्यावरून आपली खरेदी झालेली आहे आणि आपण चाललेलो आहोत आता आपल्या गावामध्ये. थोडंसं स्वीट बीट काहीसं घेतलेलं आहे. सासरवाडी जायचं बोलल्या, नवीन जावई गुढीपाडव्यानिमित्त जाणार बोलल्यावर काहीतरी स्वीट घेऊन जात असतो. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत आपल्या फाट्यावरून आता निघत आहोत. तर मित्रांनो, फायनली आपण आपट्या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आपल्या सासरवाडीत आता आलेलो आहोत. फायनली पोचलेलो आहोत एकदाचा. चला. ए, दर्शना ये. हा, हे अशी माझी बायको धर.
हा, द्या, या बोललं की द्या.
या या इकडे या. हे घे, हे घे, अजून आहे सामान. अरे, सासूबाईला का आणले बघ जावयानी. चल जावई साधा माणूस आहे. हे धरणार का? अजून दोन आहेत.
द्या, काय आणलं? कपडे असतील ना? काय चावी तिकडं असेल.
चला, जावयाने सासूबाईला बघ काय आणलंय.
ए, चल. काय आणलं विचार?
आणलाय काय?
हे काय का हाय जावयाने आणलंय बघ.
कलिंगड ते आम्ही पण खातो.
मग, चल.
ए, चल.
चल.
चल गे.
कलिंगड नको. आ कलिंगड.
चल ग.
आ नको. अहो, जेवायचा टाइम आहे हो.
चल ग, जेवायचं काय, रोजच जेवायचं आहे.
आपला कलिंगड बिलिंगड हो काय आधीच सांगतोय.
मग काय पाहिजे?
आपल्याला काय लागते?
काय आणलं? हड्डी. अरे मटण आहे जावया तिथं, हड्डी काय करतो? चल या. हड्डी हड्डी काय जावया, मटण आहे.
आणलं विचार.
जावं का घेऊन येणार इकडं?
सध्या आमच्या सासूबाईच्या इथला रोड चालू आहे बघा नवीन गुढीपाडव्यानिमित्त हे सर्व गटार लाईन रोड हे असं काम चालू आहे. बघा आमच्या सासूबाईचं घर बघा, दाखवा जरा घर बीर दाखवा. हो बरं, तुम्ही काय या या सासूबाई या बाहेर या. अरे जावई दारात आला सासूबाई.
पाणी आणा.
अरे जावायला का मान आहे का नाही? या या इकडे याल का नाही? जावं या या आमच्या सासूबाई आहेत.
काय करता तुम्ही असं?
पाय बी धुवायचे का जावायचे काय ना?
आणा ग, पाणी आणा.
आता दुधाने पाण्याने काय दुधाने धुवायला पाहिजे.
चला हो या.
या या येऊ द्या. कॅमेरामॅन अंदर आ जाओ, कॅमेरामॅन अंदर आ जाओ. या.
ठेवा हो. ठेवा.
ए सासूबाईच्या हातात धरा, इकडे बघा.
कोणता जाता उजातात आजच्या
हा कॅमेराकडे. हा दुसऱ्या कुठे आहेत सासूबाई?
सासूबाई
मोठी सासूबाई कुठे गेले?
नंतर
पाणी पिया पहिले.
बाबा दरवाजा उघडा, जावई आले. चला या. काय बोलता, बरे आहात ना? जावई वाला बसलेत की काय?
नाही.
जेवायला
सासूबाई कुठे गेल्या?
कॅमेरा घेऊन एकदम.
या हे घ्या, जावईकडून पाडव्याचं गिफ्ट आहे.
मग कॅमेरा घेऊन आले.
बघा आमची मेवणी बघा कशी कष्ट करते. आमची कंपनीतून जेव्हा हकलपट्टी झाली तेव्हापासून हे साडीला फॉल बिल्डिंग लावण्याचं काम चालू असतं. इकडे दाखव, चेहरा दाखव. दाखव काय? हा, काय बघा दिसायला चांगली आहे, यंदा कर्तव्य आहे फक्त असेल तर सांगा. जरा ही बघा, ही आमची मेवणी आहे बघा. आजकालच्या पोरी आमच्या भेंडी घालायला लागल्या. काय आता यांना बोलणार सांगा? हं? काय साईड बिझनेस बघा, कंपनीतला पगार परत ते साडीला फॉल बिल्डिंग.
काय ग?
शबास शबास.
नाही बंद आहे, राहू दे मग.
बंद ना.
हा कंपनीत हकलपट्टी केली
मग काय बंद झाली.
कंपनी बंद पडली.
आता आपल्याकडे नेऊ तिला.
काय कारण काय? आंघोळ करून जायचं तिला तुम्ही कंपनीत का नाही?
बिना.
मला वाटतंय आणि मेवणीला खास भाऊंकडून घेत आहे कॅडबरी.
आता द्या कॅडबरी.
कॅडबरी
एकच ती पाच किती वाजले सांगा बघते मी.
कॅडबरी आणि एक नवीन आयटम आणलाय खास मेवणीसाठी.
काय ना ते बघ.
नाही आवडत आहे, लोकांनी आणलेलं त्याचं.
अरे.
लोकांनी म्हणजे मी आणलंय.
तुम्ही नाही आणली.
मग आम्हीच आणला तुझ्या आवडीचा गुड्डे.
मला आवडतो. नाही आवडत.
हा? त्या दिवशी तर बोललीस तू.
ए, जा, जाऊया ना.
काय नाही आणलं. चला बघा मेवणी मेवणीला आमच्या पोर बघा चांगला आहे खात.
कुठला घेतलं तू?